ते आमचा सुक्का पाटील. आज किती भाकऱ्या खाल्ल्या? डोक्यात घालशील. 7 कलरची माती दिसते, भीती वाटते माझी वाटले इथे. ते शेकोटी केले मस्त. बरं फिरून जाऊया, फिरून जाऊया, ए फिरून जाऊ. नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. तर आज आपण चाललेलो आहे आमच्या गावच्या डोंगरावरती आणि आजचा ब्लॉग आपला असणार आहे. तर माझी मिमिक्री करतात तिकडे हे सगळे, आम्ही आपल्या घरी फॅमिली मेंबर आहे. तर या ठिकाणी आपण सगळेजण चाललोय. इकडे बघू शकताय तुम्ही सगळे, हे सगळे माझी मजाक उडवतात, ब्लॉगिंग करतोय म्हणून. तुम्हाला डीजेचा आवाज येत असेल. आज 21 तारीख आहे, 21 डिसेंबर, आणि सातारा नगरपालिकेची निवडणुकीचा जो रिझल्ट होता, त्याच्यामुळे आज रिझल्ट लागल्यामुळे डीजेचा आवाज तुम्हाला आमच्या गावामध्ये स्पष्ट तुम्हाला ऐकायला येत असेल. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. तर हा येतोय का आवाज? हा डीजेचा आवाज आहे. कोण कोण निवडून आला गावातले सातारामधले, तुम्ही जर कोण असाल आणि जर हा ब्लॉग बघत असाल, तुमच्या वार्डमधलं कोण निवडून आले ते कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. तर ह्यांचं काय काय चाललंय बघा. ह्यांचं काय चाललंय बघा इकडे. आपल्याला तिकडे वर जायचंय डोंगरावरती, परंतु इकडून जाऊन तिकडे जाणार आहे. आता थोड्या वेळात सनसेट होणार आहे. सनसेटचा तुम्हाला एकदम जबरदस्त असा व्ह्यू दाखवणार आहे मी. आमच्या गावामधून एकदम भन्नाट व्ह्यू बघायला मिळतात, म्हणजे कोणत्या पण सीझनला या, पावसाळ्यात या, उन्हाळ्यात या, दुपारचं नाही सायंकाळचं, सकाळी आणि संध्याकाळची व्ह्यू लय जबरदस्त बघायला मिळतात. त्याच्यामुळं आज तुम्हाला सनसेटचा व्ह्यू आता दाखवणार आहे. आज रानामध्ये पार्टी केली दुपारी, मस्तपैकी फिस्ट आपण केली. फिश झाल्यानंतर चला म्हटलं आता जिरवायला फिरून येऊ. गाणं कुठलं लागलं बघितलं का? बादशाह हो बादशाह. आणि इकडं नाचते ते सगळेजण. सातारामध्ये जेव्हा जेव्हा काही काय असलं ना, आमच्या गावामध्ये एकदम आवाज व्यवस्थित येतो. दिवाळीला पण जेव्हा सातारामध्ये फटाकडे वगैरे उडतात, आमच्या इथं आवाज येतो आणि दिसतो पण, व्ह्यू पण दिसतो चांगला. आता सनसेट होत चाललाय, तुम्ही बघू शकता इकडे सनसेट होत चाललेला आहे. अरे इकडून चाला की एखाद्या.
आमचा मोठा माणूस बघा हळूहळू येतोय.
हा येतोय आमचा सुक्का पाटील, जांभरवाडीचा सुक्का पाटील.
त्याला पळत म्हटलं तर पळत आलाय.
आमचा एक माणूस
आज किती भाकऱ्या खाल्ल्या?
<laughs>
आज किती भाकऱ्या खाल्ल्या?
10-20, 10-20.
आम्ही आज खाल्ल्या 10.
10 खाल्ल्या का?
10 खाल्ल्या, 10.
संगमच्या धाब्यावर त्या पहिल्या काळात जर धाबा असता, सुखा पाटलानं 35, 50, 55 भाकरी धाबा सुद्धा गिळला असता. गडी वा हाती बडा छोटा, त्याचा नादच करून त्याची काठी वागून होणार लय छोटा हाती वा.
लाजला सुका पाटील म्हटलं की जरा भावार्थी.
बावर.
Chicken, sorry, mutton, mutton.
हा.
ना जा ना.
हा.
सर तू गावातले खेळ दोनच.
बेटा. भाऊ कोणाला जाते पुढे?
तीन तीन.
तीन टप्पे पडले.
सकाळ जायचा.
हे दिव्या डोक्यात घालशील. व्हायला तीन.
हे टाकू का?
<laughs> बघू.
टाकायचे, चपटी टाकायची असतात.
कसले पण टाक.
दिव्याचं आज बारसं झालंय. ये चल. आ? काय गेलं? स्टिक.
हॅशटॅग तगडा.
ये चल.
आमचा नाही सुका पाटील.
ये पाटील, या लवकर जरा.
तगडा पाटील म्हणा.
ये लवकर पळ.
पाटील गातोय गाणं, पाटील बघतोय म्हशी. पाटील सुका पाटील.
चला.
सुका पाटील, सुका पाटील, सुका पाटील.
मला खूप त्रास झालाय खूप, म्हणून मी आज फेस केलं ही गोष्ट की तुम्ही एखाद्याला म्हणजे किती त्रास द्यावा असं नसतं.
जीवाचा आमचा संतोष.
तिकडे बघू शकता, हा आमच्या गावातला कोण आहे? वळू.
नंदीबाई.
नंदीबाई. सोडलेला असतोय, कोणी पाळलेला नाहीये तुला. इकडून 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 चला.
ए दाद्या, कुसळला हे.
ओके, वाटेना चला की.
वाटण काय कुठं वरची?
नाही नाही, ये इकडून चल.
आपलं हे.
अरे मी तुला नेतो बरोबर, येतो.
A few moments later.
कुसळ्या लागले सगळे पायाला. इकडे बघा सनसेट कसं आहे. कासची बिल फुलं मित्रांनो बघू शकता, अजून पण आहेत. कासला जी तुम्ही बघायला फुलं जाता ते आमच्या गावात फ्रीमध्ये बघायला भेटतात, पैसे देऊन नाही.
तिकडे कुसळ काढायचं काम चालू आहे. ए बा इकडे लहानपणी इथं येऊन, आता इथं दरी दिसते, असे छोट्या छोट्या दऱ्या दिसतात का मातीच्या. इथं लहानपणी आम्ही खेळायला यायचो. असं गोळा फेक, गोळा म्हणजे असे मातीचे गोळे बनवायचे, एकमेकांना मारायचे ते गोळे. इथं गोळा मारे गोळा मारे म्हणायचो आम्ही त्याला. तर इथं ते यायचं बनवायला, असं इथून पळायचं ह्या दरीतनं वगैरे. इथं बघू शकता ह्या दऱ्या आहेत सगळ्या इकडे. आत्ता खेळायला कोणी येत नाही, त्याच्यामुळे आता सगळं जरा गवत वाढलंय. तर पोरं जर येत असते तर अजूनपर्यंत इथं गवत नसतं वाढलेलं. आपल्याला जे रायरेश्वरवर 7 कलरची माती दिसते का नाही, इथं पण जवळजवळ त्या टाईपमध्ये माती आहे, बघू शकताय तुम्ही. आता इथं बघा, इथं पांढरी माती आहे, थोडीशी पिवळसर माती ती पण आहे. इथं लाल माती, इकडे फुलं काढली ती, या चला. यांनी काचची फुलं काढून आणलीत. दंड घ्या यांच्यापासून. हो, इथं 1 2, ती पांढरी आहे ती 3, जरा पिवळी आहे ते बघ 4, परत इकडे लाल आहे ती 5, आणि अजून
ते बघ इकडे एकदम डार्क आहे.
काळे कलरची एक आहे, काळे कलर हा डार्क आहे, तिकडे काळे कलर आहे पलीकडे. इथं गोळा मारे वगैरे खेळत बसायचं इथं टाइमपास संध्याकाळी. इथं म्हणजे एक असं काय म्हणतो आपण ते सैनिक सैनिक आपण खेळतो का नाही त्या टाईपमध्ये, त्याचे गोळे बनवायचे, हमला करा इकडून तिकडून ह्याच्यावर.
सोने.
शिकुटी केल्या का? गाय माग लागल.
आय
तर शिकुटी केली मस्तपैकी.
गार लागते ना.
कसं काय वाटतंय?
हा, छान वाटते, छान वाटते आम्हाला.
छान छान वाटतंय. हा, इथं मित्रांनो आपली शेकोटी करून मस्तपैकी रानातल्या आमच्या माणसं शेकायला बसतात.
लय थंडी लागते ना इकडे.
लय थंडी, दिवसाची थंडी लागते तुला.
नाही मारत.
हो, माझा तर दिवस आहे बाई. हा, 7 वाजले की. हा, काठी धर.
चांगलं आहे का नाही? कसं आहे मस्तपैकी. आणि इथं शेणी वगैरे वाळत ठेवलेलं आहे. शेकायचा अड्डाच केलाय का ह्यो?
हो, जागू जाग जागू जाग.
रोज येऊन इथं शेकात बसायचं म्हणजे जागो जागो जिथं आहे का
तेव्हा अण्णांनी तिथं केले, तिकडे गेले. हाय
वास या
हाय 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 हाय. हो हो हो, हाय का.
कसं आहे वासरू मित्रांनो, चावत नाही ना? <laughs> खायचा माझा हात.
ती दोघं कुणीकडे फिरती ते नुसती.
अरे तू पुसायला भरलास किती.
गवतात ना आलो ना घरी जा.
तिथं नुसतीच चालती ते, त्या थांबना झाली. ती दोघं जण.
कोण ती दोघं होय? वासरू आता माझ्यापासून जाईना झाली. <laughs>
ती गाई बाईला कोण राहिला मारत नाही ती.
भीती वाटते ना पण ते.
नाही ते बघ, ती तू नुसते बोलव की बघ तुझ्याकडे लई.
या या,
रुको जरा, सबर करो.
भीती वाटते माझे पाडले इथे. ती बघ, अरे ते बघते. आधी ते इकडून ये बाबा, आमच्या मागे यायचे. ए ओरडू नका तुम्ही, तुम्ही आधी खरंच ओरडून रिकाम होताय.
मम्मी.
गाय आता बघते आमच्या. ए पळू नको, गाय बघते आमच्याकडे, त्याच्यामुळे जरा भीती वाटते.
राम राम पाहुणे.
हे तू पळू नको, पळलं की ते अंगावर येते, पळायचं नाही.
ते बघतोय बघ कसलं. मी घरीच बघ. थांब के पुरी.
तिकडे सनसेट झालाय मित्रांनो. दिव्या काय आराटला.
इथनं असं जाऊया, इथनं जायचं, इथनं असं गोल फिरायचं आणि असं असं जायचं.
हा बस बस बस,
एवढं.
Once more. <laughs> Okay.